चला तर मंडळी, आज आपण करूया एकदम घरच्या घरी कुल्फी. सध्या गरमी आहे, मुलांना सुट्टी आहे आणि अशी करण्याची मजा घरात काही औरच आहे. आणि अशी कुल्फी केल्यानंतर तुम्हाला घरची कुल्फी आवडते की बाहेरची कुल्फी आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर त्यासाठी इथं मी पसरट एका पॅनमध्ये 1 लिटर फुल क्रीम असलेलं दूध घेतलं. कढईमध्ये घेतलं तरी चालेल, पसरट आकाराचं भांडं असावं शक्यतो. बारीक गॅसवरती ठेवलं आणि हे सतत ढवळत ह्याला आपल्याला उकळी आणू द्यायची आहे. गॅस बारीक करून ठेवायचा असेल वेळ तर सतत हे ढवळून घ्या, नसेल तर बारीक गॅस करून ठेवून बाकीची कामं पण तुम्ही करून घेऊ शकता. इथं आता दुधाला चांगली उकळी आलेली आहे, तर त्यातलंच एक 2 पळी दूध मी एका बाउलमध्ये बाजूला काढून घेते. हे दूध आपल्याला पूर्णपणे आटवायचं पण नाही आहे. आता ह्या दुधाला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला एक 5 ते 10 मिनटं परत ह्याला चांगलं थिक होऊ द्यायचं आहे आणि याची जी साय येत राहते ती ह्या दुधातच मोडून घ्यायची आहे. म्हणजे एकदम क्रीमी क्रीमी अशी आपली कुल्फी तयार होईल. आणि आता त्यापैकी जे 2 पळी दूध बाजूला काढून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये आपण जो पोहे खायचा चमचा असतो त्यापैकी मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं आहे आणि एक 3 चमचे इथं मी मिल्क पावडर घालून घेतले. 1 चमचा आपण इथे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालून घेतलं आहे फ्लेवरसाठी. नाही घालायचं कस्टर्ड पावडर, नाही घातला तरी चालेल. व्हॅनिला फ्लेवरच्या ऐवजी तुम्ही दुसरं कोणताही फ्लेवर इथे वापरू शकता. आता हे पूर्णपणे याच्यामध्ये गुठळ्या न होता पेस्ट करून घेऊन बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण जे दूध तापवत ठेवलेलं होतं ते एक 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. दूध एकदम असं दाटसर होत पण आलेलं आहे. पसरट भांड्यामध्ये असं जर दूध तुम्ही आटायला ठेवलं तर पटकन आटलं जातं. इथे बघू शकता एकदम मलईदार असं हे दूध तयार झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपण जी पेस्ट करून ठेवली होती कॉर्नफ्लॉवर मिल्क पावडर, याची पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही पेस्ट घालताना पटकन घालायची आणि लगेचच आपल्याला हे ढवळायला घ्यायचं आहे, नाहीतर हे पटकन आळून यायला लागतं. गॅस बारीकच ठेवायचा आणि आता परत एक 5-10 मिनिटासाठी व्यवस्थित ह्याला शिजू द्यायचं आहे. दूध थोडंसं दाटसर झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा कप इतकी साखर घालून घेतली. जेवढं गोड तुम्हाला आवडत असेल त्यानुसार इथं साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता. आता परत एक 5 मिनिटासाठी हे आपण ढवळून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आणि सतत ढवळून घ्यायचं हे. ही साधी सोपी रेसिपी आहे, घरात पटकन बनते आणि याच्यासाठी लागणारं साहित्य तर नक्कीच आपल्या घरामध्ये असतं. दूध पावडरसुद्धा 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये किराणा मालाच्या स्टोअरमध्ये सुद्धा मिळून जाते. तर तेवढीच दूध पावडर आपण इथं वापरली आहे.
आता इथे 10 मिनिटानंतर एकदम दूध घट्टसर असं झालेलं आहे. कुल्फीचं हे मिश्रण जवळपास तयार आहे. अशा कन्सिस्टन्सीचं झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हे बाजूला काढून थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आणि ही रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. आता हे दूध थंड झाल्यानंतर बघू शकता कुल्फीचं एकदम दाटसर असं हे रबडीदार मिश्रण तयार आहे. परंतु आपल्याला हे परत मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घालून ह्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने हे रबडीदार मिश्रण पातळ होतं आणि आपली कुल्फी जी बनणार आहे ती एकदम मऊ मऊ सिल्की अशी सॉफ्ट बनते. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्ये फक्त फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड घातलेलं आहे. जर तुम्हाला त्याच्याऐवजी ते गुलकंद, मँगो असं काहीही कोणतंही घालायचं असेल फ्लेवर तर इथे घालून तुम्ही हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता आणि ड्रायफ्रूट्सही याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता इथे बघू शकता हे मिश्रणला फिरवल्यामुळे थोडंसं हे अजून पातळ असं झालेलं आहे. काही हरकत नाही, परंतु ह्याची कन्सिस्टन्सी इथे चमच्यावर बघू शकता. चमच्याला हे पूर्णपणे कोट झालेलं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित परफेक्ट बनलेलं आहे. इथे मी जे छोटे पेले आहेत चहाचे माझ्याकडे त्यामध्ये ही मिनी कुल्फी बनवणार आहे. याच्याऐवजी तुम्ही यूज अँड थ्रोचे चहाचे ग्लास असतील, छोटा डब्बा असेल, तुमच्याकडे कुल्फी बनवण्यासाठी जे काही साहित्य असेल ते तुम्ही इथे वापरून ही कुल्फी बनवू शकता. इथे मी बरोबर हे 6 कप घेतले आणि ह्या 6 कपाच्या मापामध्ये हे बरोबर मिश्रण तयार झालेलं होतं. कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता. यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स इथे घालायचे असतील तरी घालू शकता. गुलकंद फ्लेवरचं करायचं असेल तर थोडासा रोज सिरप आणि गुलकंद मिश्रण करून यामध्ये वापरून त्याचंसुद्धा आपण कुल्फी बनवू शकतो. अशा पद्धतीने मी इथं सर्व हे ग्लास भरून घेतलेले आहेत. बरोबर 6 ग्लास इतके हे मिश्रण याच्यामध्ये मावलेलं आहे. म्हणजे 1 लिटर दुधामध्ये आपण 6 मिनी कुल्फी तर आरामात बनवू शकतो आणि ती पण घरी बनवलेली, त्यामुळे एक रिच अशी टेस्ट मिळते. नक्की करून बघा. ही कुल्फी व्यवस्थित सेट होण्यासाठी याला आपण वरतून फॉईल पेपरने पॅक करून घ्यायचं आहे. साईडने आपण याला रबर बँडने पण घट्ट असं पॅक करून ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होणार नाही. आणि वरून अशी एक टूथपिक खवून द्यायची आणि म्हणजे हे बरोबर याच्यामध्ये सेट होऊन जातं. अशा पद्धतीने मी हे सर्व कुल्फीज रेडी करून ठेवलेले आहेत. आता आपण हे 7 ते 8 तासासाठी किंवा रात्री ठेवलं तर सकाळपर्यंत डीप फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. 8 तास झालेले आहेत आणि आता पाहूयात की कुल्फी आपली कशी सेट झाली आहे ते. त्यातील 2च मी कुल्फीचे ग्लास काढून घेतलेले आहेत. रबर बँड काढून घेतला, वरचं फॉईल पेपर काढून घेऊयात आणि इथे पाहू शकता तुम्ही, आपली कुल्फी एकदम परफेक्ट अशी सेट झालेली आहे. आता ही कुल्फी यातून डिमोल्ड करूया. तर त्यासाठी आपण थोड्याशा पाण्यामध्ये हा ग्लास थोडासा फिरून घ्यायचा की लगेचच ही कुल्फी निघून येईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता, अगदी म्हटलं तर बाहेरच्यासारखी ही कुल्फी तयार झालेली आहे. कुल्फी अशी बनवून बघा, कशी झाली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अशा या गरमागरम उन्हाळ्यामध्ये थंड थंड अशा घरीच बनवलेल्या कुल्फीचा आस्वाद घेऊन तर पहा.